खूप सारे कस्टमर्स आलेले आहेत आपल्या कंपनीमध्ये मशीन्स बघण्यासाठी आणि automatic chakli machine चा live demo ते घेत आहे. कस्टमरनी सुरुवातीपासून ट्रेनिंग घेतली. मशीनच्या डिस्प्लेवरती chakliचा साईज, शेप आणि गॅप हे सगळं कसं ऍडजस्ट करायचं ते व्यवस्थित समजून घेतलं आणि लगेचच मशीनवर परफेक्ट chaklya तयार व्हायला लागल्या आहेत, जशा कस्टमरला पाहिजे अगदी तशाच. बघा ना, यावर किती सुंदर आणि एकसारख्या chaklya बनत आहे आणि कस्टमर सुद्धा मशीनची माहिती घेत आहे. ही मशीन वापरायला अगदी सोपी आहे आणि कॉम्पॅक्ट साईज आहे, म्हणजे कमी जागेत तुमचं chakli production होणार आहे. मशीनच्या हॉपरमध्ये पीठ टाकायचे, chakliचा साईज सेट करायचा आणि लगेचच एका बटनावर chakli बनवायला सुरुवात होईल. या मशीनवर दिवसाला 70 ते 80 किलो पर्यंत chakli बनते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या कंपनीत chakli मशीनचा live demo आणि Training दिली जाते आणि मशीन घेतल्यावर सुद्धा तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर व्हिडिओ कॉलवर तो सॉल्व्ह केला जातो.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून
महिलांच्या बचत गटांसाठी किंवा स्वतःच्या घरगुती व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या महिलांसाठी आम्ही सर्व ऑटोमॅटिक मशीनची ट्रेनिंग व लाईव्ह डेमो घेऊन देतो. chakli मशीनचा डेमो व मशीनच्या माहितीसाठी लगेचच दिलेल्या नंबरवर संपर्क करा.